छोटे बेबीजना हे सायकल येतात का मोठे सायकल?
छोट्या बेबीजना कसं येणार ते? ते बिग बॉईज आहे ना.
बिग बॉयचे आहे का?
विहानला सायकल चालवायची आहे. मामा गेलेत म्हशी घेऊन, त्यामुळे माझ्या पाठीमागे लागलाय. तर इथे गल्लीत जरा आता विहानला सायकल घेऊन जाते आणि चालवायला शिकवते. तर आम्ही चाललोय आमच्या गल्लीत. येईल ना बसता? स्वतःच स्वतः चालवतो का आता? चाल
तो असं असं ढकलला. चला.
चलो, व्हेरी गुड. मी सोडले. हा चल.
हा.
ओ
ओ तुम्ही काय करताय?
होय, परवा आलोय.
ओ
हाय काय बरं? विचारलं आईंना, हायत म्हणायला लागलेले.
ओ ओ
काय करायला शेण काढलं काय शिवण्या? आम्ही परवा. हम्म शिवण्या कुठे चाललीस? हा होय, अजून येत नाही, आता आणलेच, आता शिकणार. शिवण्या गेली. चल चला. टर्न घेतो का?
हम्म?
टर्न घेतो का?
तू सोड की.
बर सोडते. इकडे घे आता. पडलास? ठीक आहे, घे. पडल्याशिवाय सायकल शिकायला येणारच नाही विहान. पडलास पडलास तर पडलास तर रडायचं नाही.
तू पकडते का?
हम्म, बर चल,
पकड पकड.
पकडलंय. चला. ही आहे आमची गल्ली. इकडून तिकडून अशी स्टार्ट होते.
आमची छान गल्ली आहे ना.
गल्ली छान आहे आपली. चला,
मी परत पडतो बघ गटारात. मग
नाही पडत बाबा, चल.
घरी का?
तर हे आहेत आमचे आजोबा. नव्वद प्लस त्यांचं एज आहे आणि दोन महिन्यांपूर्वी ते पडले होते आणि तेव्हापासून मग ते झोपूनच आहेत, म्हणजे उठता बसता त्यांना येत नाही. त्यामुळे सगळ्यांना म्हणजे घरातल्यांना सगळं आता करावं लागतं. तर ते सारखे सारखे बोलवत असतात, त्यांना काय हवं नको ते बघावं लागतं.
मम्मा, आम्हाला कुठं जायचंय बात करून?
कुठे नाही, जरा फ्रेश हो ना तू. कोण आलं बघ, कोण
शिलाई.
अगं माझं पिल्ल, माझी दिवसभर आठवण काढायला तसे.
हा.
वाट बघत बसलाय.
माझी आई कुठे गेली, माझी आई कुठे गेली म्हणून.
मला आठवण यायला लागले, आईची आठवण यायला लागले.
बाबा तुम्हाला घेऊन जायत होते का?
हं, बाबा गेले शेताकड आणि पिल्ल माझं धर.
काय आणल्या नाही.
अगं माझ्या पिल्ल्याला प्यापशा नाही पाय ग दिवसभर.
किती आणू?
पाच बाजून एका जातो चलत जाईल ग.
रस्ता क्रॉस करायला काय नाही. चेंदाईला घेऊन जा, चेंदाईला घेऊन जा.
चेंदाईला घेऊन जा.
पेप्सी आणायला चाललाय चेंदाई, जा पाटणं. हाताला पकड, गाड्या येतात ब, चेंदाई बरोबर जा.
गाड्या येतात मला फास्ट.
चेन चेंदाईला घेऊन
चेंदाईला धर, चेंदाईच्या हाताला धर. गाड्या येतात पिल्ल्या फास्ट. मध्ये येणार नाही मला हाताला.
हाताला पकड. विहान आता जस्ट उठला आणि उठून त्याने दूध वगैरे पिलं, थोडा फ्रेश झाला आणि आता सकाळी सकाळी सायकल चालवायला गेला. म्हणजे सकाळ सकाळ त्याला घेऊन जात आहेत आता मामा सायकल चालवायला. इथे हे दगड असल्यामुळे त्याला ते चढायला चढवायला येत नाही मध्येच.
रस्त्यावर मारते.
होय, मारतोय.
हा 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 हा.
<laughs> वाव, खूप छान.
वाव.
मी लाफिंग नाही करत आहे. दुसरी स्टेप कर, दुसरी स्टेप कर. <laughs> बघ कसं ते कसे वाजवतात. तुझा पण ढोल आहे ना तसा?
कसला कसला ढोल?
तसा आता ते वाजवले ना तसा ढोल
कसला?
तुझा आहे ना तो.
ग्रीन कलरचा.
हा,
मग असं किती छान वास येतोय. हा.
जेवणाचा.
आंघोळ घालते अशी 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 घालते.
कोण घालते आज? कोण घालते?
माझी आई घालते या का नाही पिल्ल्या? माझी आई घालते या आंघोळ माझ्या पिल्ल्याला.
अशी आंघोळ घालायची माझ्या सोन्याला. आता असं दूध म्हशीचं पिऊन असं गुबगुबीत गुबगुबीत होऊन जाणार माझं पिल्ले का नाही.
काय? आज चार दिवसानंतर मी बॅग अनपॅकिंग करायला घेतली. मी बॅग पॅक करून आले होते, तसेच त्यातले कपडे काढून घेत होते, कारण की कपडे ठेवायला मला वेळच मिळाला नाही. बाबा म्हणजे झोपूनच असतात, त्यामुळे त्यांना बघायला खूप सारे लोक पाहुणे वगैरे येत आहेत. त्यामुळे अख्खा दिवस त्यांचं म्हणजे कोणी घरात आलं तर त्यांना चहा वगैरे करून करून देणं, लांबूनचे लोकं आलं तर त्यांच्यासाठी जेवण बनवणं, त्यामुळे अख्खा दिवस माझा घरातल्या कामांमध्येच जातो आहे. दोन दिवस क्लिनिंगमध्ये गेला, त्यानंतर दोन दिवस माझं पूर्ण घरात पाहुणे येणं जाणं ह्यामध्येच गेलेला होता. त्यामुळे मला कपडे व्यवस्थित ठेवायला वेळच मिळत नव्हता. तर आत्ता आज बॅग मी पॅक अनपॅकिंग केली. जे पण कपडे होते ते त्यातले काढले आणि मग एका कपाटमध्ये व्यवस्थित मी घडी घालून ठेवले आणि बॅग रिकामी करून ठेवली. सो असं चाललेलं आहे. आज पण इचलकरंजीवरून पाहुणे येणार होते, म्हणजे सकाळीच फोन आला होता, त्यामुळे घरातली सगळी कामं आधी आवरली. म्हणजे आम्ही जेवलो, इतर बाकी सगळी कामं आवरली, माझे कपडे वगैरे ठेवायचे होते ते पण ठेवले आणि एक दीडच्या दरम्यान मग ते पाहुणे आल्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले आणि मग त्यांचा सगळ्यांचा स्वयंपाक केला. तर इथे तो स्वयंपाक करत होती. इचलकरंजीवरून बाबांना त्यांची मुलगी बघायला आली होती. काय झालं
कसले फटाकडे वाजले बाबा.
बाबा? मग काय झालं? संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत. पाहुणे सगळे गेले. त्यानंतर मग मी चहा पीत बसले होते. ह्या बाबांची बहीण आहे, तर त्यासुद्धा मुंबईवरून आलेल्या आहेत, तर त्यासुद्धा येऊन बसलं होतं. तर त्यांच्यासाठी चहा बनवला आणि बसलो होतो. हा नेक्स्ट डे सकाळचा व्लॉग होता. तर घरामध्ये ब्रेडचे पॅकेट्स होते, दोन आले होते, तर ते तसे पण मग खराब होऊन जातात, त्यामुळे त्याचं काय करावं समजत नव्हतं. म्हणजे घरात वापर केला तर केला, नाही तर फेकूनच देतात. मग म्हटलं त्याचं पॅटीस करून घरातल्यांना नाश्त्याला देऊया. आणि मामी पण जाणार होत्या सकाळी कामाला, तर म्हटलं तुम्ही डब्याला पण घेऊन जा. तर सर्वांसाठी मी मस्त पॅटीस केले आणि तर त्याचीच तयारी वगैरे इथे मी करत होते. आणि त्या लवकर कामावरती जाणार होत्या. मला म्हणत होत्या की आठ साडेआठपर्यंत मला कामावर जायचं आहे, त्यामुळे मी लवकरच उठून करायला घेतलं. कारण की असं काहीतरी करायचं झालं तर त्याची तयारी खूप लवकर करावी लागते आणि मग वेळ लागतो त्या गोष्टींना करायला. तर म्हटलं चला त्यांना पण आज डब्याला देऊया. आणि इतर वेळेला मग ते असं स्वतःचं स्वतः करून खात नाही, म्हणजे ह्या गोष्टी त्यांना घरच्या लोकांना येतच नाहीत बनवायला. शेतकरी लोक आहेत, त्यांना अशा गोष्टी जितकं करून घालेल तेव्हा मग कधी कधी आले तर गावी मग असं काही ना काहीतरी करून वगैरे देत असते. तर म्हटलं तुम्हाला पॅटीसच करून देते. आणि तर अशा पद्धतीने मी हे ब्रेड पॅटीस ज्याच्यामध्ये बटाटा वगैरे घालून मग मी करून दिला होता आणि सर्वांना खूप आवडला, सगळ्यांनी खाल्ला. बाहेरून पण बाबांची बहीण वगैरे आली होती तर त्यांनासुद्धा दिला, तर त्यांनासुद्धा खूप आवडला. गरम आहे,
लई मस्त आहे, लई भारी झालंय, लई भारी आहे बाई, मस्तच आहे.
चांगलं झालंय.
आराम कर, माझं हे झालं तर चालतंय.
आबा चहा ठेवू दे जरा, बिग
नाही.
हाय करतो.
साखर कमी.
नाही, आता पिऊन आलोय.
जरासा.
कसं आहे कसं आहे
नाही, चहा पिले ते म्हटले. हे आंघोळ करतेली सोडून आली म्हटल्यावर म्हटलं ते पाहुण्याच्या घरात गाडी घालते.
कसं आहे विहान?
हो, कसं करतेस ते दाव की इथं.
ते बनवलं की ते आधीपासून करायला पाहिजेत ग, आधीपासून करायला पाहिजे ते. उला धर, ह्याची तयारी आधी करून ठेवली, आता मी फक्त तळलंय ते, त्याची तयारी आधी करून ठेव करायला लागते.
आधीपासून म्हणजे मग
आवडलं तुला?
हो, तेच सांगालो ग, पोरासनी हे आवडीन खातील म्हणून सांगालो. कसं करायचं दाव.
सांगतो तुला नंतर मी, तू हाईस ना, मी आणि एकदा करतो. ही म्हातारे बाबांची बहीण आहे, तर त्या येऊन बसला होता, त्यांना पण मी नाश्ता दिला आणि त्यांना खूपच आवडलं. मला म्हणत होत्या मला दाखव आत्ता ते कसं करायचं. असं एखादी गोष्ट केली आणि मग सर्वांना आवडलं तर मग अजून काहीतरी नवीन करून द्यावंसं वाटतं. तर असा हा एक छोटासा ब्लॉग बनवलेला आहे. पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye.